मित्रांनो, घरामध्ये निकी तंबोली आणि अभिजीत सावंतमध्ये जोरदार कल्ला झालेला आहे. नेमकं काय झाले या दोघांमध्ये आजच्या एपिसोडमध्ये सांगणार आहोत. यासाठी व्हिडिओला एक लाईक, चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर आजच्या एपिसोडमध्ये नाही काही निकी तंबोली तर अभिजीत सावंतला ये म्हणाले की तुझे फॅन्स इथं वेट करू लागले की अभिजीत आपला इथं कॅप्टन बनणार आहे, मात्र तू काय केलास कॅप्टन्सी कार्यामध्ये इथं अंकिताला कॅप्टन बनलास. मग मित्रांनो, इथं अभिजीत सावंत निकी तंबोलीला लई करारा इथं जबाब दिले. यांचं हे म्हणणं होतं. मित्रांनो, इथं अभिजीत सावंत निकीला हे म्हणले की आमच्या याच्यात लोकशाही आणि तुमच्या टीममध्ये डिक्टेटरशिप होती. आणि निकी तंबोलीनं हे म्हणले की आता तू नाही का मला भडकवलास, तू मला राग आणवालास, तू नाही का आता मला लई जास्त भडकिलास, आता मला हायाय करायलास, आता मला मनापासून लय राग यायले, आता मी भडकणार. मित्रांनो, इथं अभिजीत सावंत व निकी तंबोली लई जास्त भडकली आहे आणि याचा आन्सर पण इथं अभिजीत सावंत लई करारात निकीला देणार आहे की तुमची टीम फुसकी होती आणि निकी तंबोलीने जे काही इथं मनांचं भावना केले नाही, तर इथं फॅन्सचं मन तोडले, प्रेक्षकाचे, ते सगळं आजच्या एपिसोडमध्ये इथं अभिजीत सावंत काढणार आहे की निकीने पुन्हा सीझनमध्ये गेम कसं खेळला ते सगळे त्याचे खिलासी नाही का आजच्या एपिसोडमध्ये खोलणार आहे. आणि निकी तंबोली मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये इथं हिललेली आहे. निकी तंबोलीला मोठा झटका भेटलेला आहे की त्यानं नाही का अंकिताला कस का सपोर्ट करायला अभिजीत सावंत. इथं मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये अभिजीत सावंत नाही का इथं अंकिताला सपोर्ट करायला आणि निकीला भांडाले. यासाठी मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये नाही का इथं निकी तंबोली लई जास्त घाबरली आणि निकी तंबोली एकटी पडलेली आहे. इथं अभिजीत सावंत नाही का निकीच्या व्यवहारामध्ये त्याच्या बोलण्यामध्ये नाही आले, त्याची नाही का त्यानं वाट लावली आजच्या एपिसोडमध्ये. तुमचं काय बोलणं याच्यावर मला कॉमेंटद्वारे नक्की.